अशा प्रकारच्या मध्यम स्वरूपाच्या खिल्लार गाय आलेल्या आहेत. कोसा खिल्लार आहे, गवळा रोजून यातली. मामा गाय तुमचे आहे? किती वेताला गाभ आहे?
तिसऱ्या तिसऱ्या पोटातलं तिसरं.
पोटातलं तिसरं. किती महिन्याची गाभ आहे?
आता अजून दोन चार दिवसांनी नवा लागतो.
दोन चार म्हणजे आठवा संपल आता.
हां, नवा
किती दूध देते वासरू पिऊन?
नाही, आम्ही वासराकडून काढतो आधी तीन लिटर ते. आम्ही वासराकडून बरं आहे, पेत पेत नाही काय.
वासरू बांधून.
हां,
कुठला वळू भरलाय का इंजेक्शन?
नाही, बैल आहे गावातला आमच्या गादेगाव मुसलमानाचा.
कुठला बैल भरला? गावातला कुठला? गादेगावचा कोणाचा? काय मुजावर का काय?
हां, तर
काजळी खिल्लार भरलेला आहे. आठवा महिना संपल आता. काय किंमत सांगताय?
पंचायत सांग.
पंचेचाळीस सांगताय. नाव सांगा तुमचं.
बबन मोरे,
बबन मोरे, गाव गादेगाव, तालुका पंढरपूर.
गादेगाव.
मोबाईल नंबर आहे सांगा की.
हाय ऐंशी ऐंशी सत्तर एकोणपन्नास त्र्याण्णव.
ऐंशी ऐंशी सत्तर एकोणपन्नास त्र्याण्णव. सकाळ संध्याकाळी एक दीड लिटर निघतंय का वासरू?
नाही नाही, जास्त नाही. काय गाय गाईला लबाड बोलू नाही.
जास्त निघतंय,
काय करायचं आहे गाय गाय काय तिथं. हां,
जास्त निघतंय.
दोन अडीच लिटर आम्ही वासरू बांधून पुन्हा वासराला बी. हां,
वासरू बांधून म्हणजे सकाळचं दोन संध्याकाळी दोन निघतंय आरामशीर. वासरू वासराला एक सड सोडून,
जास्त निघते दोन अडीच. आम्ही पाना घालतो, वासरं सोडायचं आणि पुन्हा आकडायचं.
वासराला एक सड सोडत नाही,
नाही,
नुसतं फक्त पान वस्तूर सोडायचं आणि धार काढायची.
हां, सोडायचं. हां
धाराला शांत उभा राहते, कासत हात घालून देते का?
हां, शांत उभा राहा. आता इथं बाजारात काय माहीत, आता घरचं मी सांगू शकतोय म्हणून काय इथलं कसं सांगणार, सांगा तुम्ही.
बरं ठीक आहे. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असेल मालकांशी संपर्क साधा. कुठल्या वळूची कालवड आहे?
ते म्हणजे आपण विकत आणली होती गाय बाजारातनं, त्या गाईला झाली.
कुठनं बाजारातून घेतली?
अं, सांगोला.
सांगोला. किती महिन्याची कालवड आहे आता?
ती आता एक दीड वर्ष.
दीड वर्ष. काय किंमत सांगताय?
किंमत तीस हजार.
तीस हजार सांगताय. नाव सांगा तुमचं.
नाव रोहित गणपत मोरे, राहणार गादेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
रोहित गणपत मोरे.
त्र्याण्णव झिरो नऊ बावीस तीस सत्तेचाळीस.
मोबाईल नंबर.
त्र्याण्णव झिरो नऊ बावीस तीस सत्तेचाळीस.
काय किंमत सांगितली? काय किंमत सांगितली?
तीस हजार.
तीस हजार. शांत आहे.
आहे हा, घरी असती जरा बाजारात.
पाहू शकता अशा प्रकारची कोशिक खिल्लार कालवड आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
सगळ्याच
किती वेताला गाभ आहे?
तिसऱ्या
तिसऱ्या वेताला. कुठल्या वळूपासून काय इंजेक्शन भरलं?
रेतचा बैल होता ते भरला.
नेवऱ्याचा कोणाचा?
विशाल पाटील.
किती महिन्याची गाभ आहे?
आठवा महिना चालू.
आठवा महिना चालू आहे. काय किंमत सांगताय?
किंमत ते सांगा चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये. कमी जास्त होतील व्यवहार.
हो होतं.
मालकाचं नाव सांगा.
बापू चव्हाण भाळवणी.
बापू चव्हाण, भाळवणी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर
शहाण्णव तेवीस झिरो सहा झिरो नऊ सत्याहत्तर.
शहाण्णव तेवीस झिरो सहा झिरो नऊ सत्याहत्तर. अशा प्रकारची काजळी खिल्लार आहे, पाहू शकता जव्हारमधून.
धार फेर काढू.
का सतत घालून देते का? किती दूध निघतंय वासरू पिऊन?
वासरू पिऊन थोडं काढले, अर्धा भर अर्धा भर लिटर एका टाइम.
हां, सकाळ संध्याकाळ अर्धा अर्धा लिटर. पाहू शकता मध्यम स्वरूपाचे असे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. ह्या कालवडी कोणाच्या आहेत
त्या बाबा जय पाहिजे. बाबा या मुलाखत द्यायला आड्यात.
बाबा? तुमच्या कालवडी आहेत? ही कुठल्या वळूची कालवड आहे? कुठल्या वळूची कालवड आहे
कोण आणली जतून?
ही? का तुम्हीच आणलेली आहे?
हम्म. हा, नाही, घरची गाय दावून वायदास केली.
कुठला वळू भरला होता?
ह्याचा मंगळवेढा.
कोणाच्या
कुणाचा? मंगळवेढ्याचा?
मला काय ते नाव माहीत नाही.
कुठल्या गावाचं नाव सांगा, मी वळूवाल्याचं नाव सांगतो.
जाणार थोड्या वेळानं ते ह्याचं तेवढं चौकशी करा की म्हणजे
नाही काय आठवण नाही नाव.
गावाचं नाव पण माहीत नाही.
गावाचं पण नाही नाव ध्यानात. लांब नेलती, रातचं नेलती त्यामुळे.
बरं, काय किंमत सांगताय?
ही जी काय ही जी एक लाख रुपये सांगते.
हं? एक लाख रुपये सांगताय.
हां.
लावून देतो की येतो राजे.
नाव सांगा बाबा आपलं.
मोहन तुळशीराम पाटील.
मोहन तुळशीराम पाटील, गाव देवडे, तालुका पंढरपूर.
देवडं. पंढरपूर.
मोबाईल नंबर आहे
नाही राव.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साठ एकसष्ट सत्तर.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साठ एकसष्ट सत्तर. आणि ती पलीकडची कालवड कुठल्या वळूची? ती कुठल्या वळूची आहे?
ही माही पाहिजे.
महिमच्या कोणाच्या वळूची?
बंडगर, तुका बंडगर.
तुकाराम बंडगर यांच्या वळूची. काय वय आहे आता तिचं?
सात महिने झाले. कमी जायचं पण सात महिने सांगतो.
काय किंमत सांगताय?
तिथे पन्नास हजार सांग.
पन्नास हजार सांगताय.
हां.
पाहू शकता अशा प्रकारचे कालवडे आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. अशा प्रकारच्या लहान मोठ्या कालवडे आहेत. अशा कालवडे आहेत लहान मोठी, ज्यांना कोणाला हवे असतील.
हा बाजार म्हणजे बऱ्यापैकी पडीचा असतोय, म्हणजे एवढं काही क्वालिटी जनावर बी नसतंय आणि राहिलेली गळाक सळाक सगळ्या यात्रेवर फिरून आलेली किंवा इकडं तिकडं आता उन्हाळा चालू होत असतोय, वैरण नसती, त्याच्यामुळे विकाय आणलेले असतात. ही कालवड आहे अशी बऱ्यापैकी.
आपले बघा.
काय वय आहे हिचं आता?
हा,
वय
वय दीड वर्षाचा.
दीड वर्ष.
हा,
काय किंमत सांगितली?
चांगले चांगले. बघा तुम्हाला पट्टी का अगोदर.
नाही नाही, ही चॅनल आहे आपला.
हा बर.
काय किंमत सांगताय त्याची?
ह्याचं नऊ हजार सांगतो, नऊ हजार.
नऊ हजार रुपये सांगताय. नाव सांगा आपलं.
नाव आपलं भीमराव शिंदे,
भीमराव शिंदे, गाव लोणारवाडी, तालुका पंढरपूर.
लोणारवाडी, पंढरपूर.
मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर कशाला कशा पा काय करायचं?
ज्यांना कोणाला हवे असेल ते फोन करून घेतात.
हां,
कुठल्या वळूचे आहे काय मालक?
ओळू आपला तिथंच होता सोनक्याचा,
सोनक्याचा कोणाचा?
हाक्याचा होता.
हाकेचा. पाहू शकता अशा प्रकारचे कालवड आहेत. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील व्यवहारात कमी जास्त होतील, मालकांशी संपर्क साधा. दिवाळीच्या कार्तिक वारीला जसं क्वालिटी जनावर येतं तसं ह्या वारीला येत नाही. अशा प्रकारच्या कालवड आहेत, पाहू शकता. कुठल्या वळूची कालवड आहे मामा? कुठल्या वळूची कालवड आहे?
नांदगाव
नांदगाव. कोणाचा?
चौगुले.
चौगुले. काय वय झालं आता हिचं?
तुझं
दीड एक वर्षाची असेल.
होय होय.
काय किंमत सांगताय?
वीस हजार.
वीस हजार. नाव सांगा आपलं.
युवराज मलकू मळगे,
युवराज मलकू मळगे, गाव
गोटेवाडी,
मोठेवाडे, तालुका
मोहोळ.
मोहोळ. मोबाईल नंबर आहे का?
हाय
सांगा की.
सत्तर तीस तेरा पासष्ट तेहतीस.
सत्तर तीस तेरा पासष्ट तेहतीस. ज्यांना कोणाला हवी असेल कालवड अशा प्रकारची त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक.
कुठल्या वळूची कालवड आहे मला? वरवड. कुठल्या?
माढा जिल्हा सोलापूर.
तालुका माढा, जिल्हा सोलापूर. काय वय आहे कालवडीचं आता?
तेरा चौदा महिने.
तेरा चौदा महिने. काय किंमत सांगितली? पंचवीस हजार रुपये. व्यवहारात कमी जास्त होतील. नाव सांगा आपलं.
आप्पासाहेब कदम. आप्पासाहेब कदम.
आप्पासाहेब कदम, गाव टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
टेंभुर्णी.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ सातशे दोनशे बावन्न.
अठ्ठ्याण्णव साठ सातशे दोनशे बावन्न. पाहू शकता, ज्यांना प्र कुणाला अशा प्रकारचे कालवडी घ्यायची असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. कालवड साधी सिंपल दिसते, परंतु दुधाच्या वंशावळीतून वाटते. कास बऱ्यापैकी कासाच्या वळ्या आहेत, सडाला चांगले. विकाय आणली का प्रदर्शनला आणली? प्रदर्शनला फक्त. कोणत्या गावचे आहे? खेड भाळवणीची. कुठल्या वळूचं ही कालवड आहे? सोनकेजा मल्हारी हाके. काही लोकांना स्पष्ट बोलल्याचं लय अवघडल्यासारखं होतं. लयच तुम्ही स्पष्ट बोलताय, एवढं पण स्पष्ट नसतं बोलायचं. झाकून ठेवून तरी काय आजपर्यंत केलं लोकांनी. कुठल्या वळूचं खोंड आहे?
घरच्याच आहे, घरचाच आहे.
घरचा कुठला?
आमच्या घरीच आहे.
अहो, मालक तुम्ही कुठल्या गावचे हे मला माहित नाही ना.
मेंढापूर, मेंढापूर, पंढरपूर.
मेंढापूर, तालुका पंढरपूर. काय वय आहे तर खोंडाचं?
सहा सहा महिने.
दोन्हीचं सहा सहा महिने. ह्याचं काय सांगितलं? हां, हं?
त्याचं काय साठ हजार.
साठ हजार रुपये. आणि त्याचं
ते पन्नास.
पन्नास हजार रुपये. नाव सांगा आपलं.
सचिन भारत कोकरे.
सचिन भारत कोकरे, गाव मेंढापूर, तालुका पंढरपूर. मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच
पंधरा शहाण्णव पंच्याहत्तर.
पंधरा शहाण्णव पंच्याहत्तर. अशा प्रकारचे कालवडे आहेत.
अशा प्रकारच्या गाय आहेत. फक्त दुधाचं नाव काढायचं नाही, फक्त पैदाशीसाठी मोठ्या मापाचे खिल्लार.
बाय
कुठल्या वळूपासून गाब आहे?
मेंढापूरचा.
मेंढापूरचा कोणाचा?
नाव माहिती नाही त्याचं. मेंढापुराचा.
मेंढापूर कुठलं? तालुका पंढरपूर.
हा, पण
किती महिन्याची गाब आहे?
सात महिने.
सात महिने. काय किंमत सांगितली?
चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये. दूध किती देते वासरू?
आता का आता आठ येईल.
नाही नाही, वेल्यानंतर किती देते?
येल्यानंतर आपण काढत नाही. वासराला वासराला पाचच नाही.
काढतच नाही दूध. नाव सांगा तुमचं.
संतोष येडगे.
संतोष येटगळ. गाव येडगे.
येडगे. हा.
हां,
गाव बुटुंबरे.
भटुंबरे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे सांगा.
आहे. चौऱ्याहत्तर चौदा चौऱ्याण्णव त्रेपन्न चोपन्न त्रेपन्न चोपन्न.
चौऱ्याहत्तर चौदा चौऱ्याण्णव किती त्रेपन्न चोपन्न. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मला. अशा प्रकारचे खिल्लार गाय आहेत. अशा प्रकारचे कालवड आहे, पाहू शकता. ही कालवड आहे मध्यम उंचीची. मामा कुठल्या गावची? हे गाब आहे का खाली आहे अजून?
अजून गाब नाही.
गाब नाहीत. हिचं वय काय आता?
त्याचं वय आता अडीच वर्ष.
अडीच वर्ष. कुठल्या वळूचे?
ते ह्याच्यावर डॉक्टरकडून भरवलेले.
इंजेक्शनाची वाचवली म्हणायचं लंपीतनं.
हम्म. हम्म.
काय किंमत सांगताय?
सोळा हजार.
सोळा हजार रुपये. पाहू शकता अशा प्रकारची कालवड आहे. नाव आणि हिचं किती सांगताय?
तिचं नऊ हजार.
नऊ हजार रुपये.
हम्म.
ही पण इंजेक्शनावरचीच आहे का?
हो.
पाहू शकता अशा प्रकारच्या कालवड आहेत. मग नाव सांगा.
आप्पा चंद्रसेन गोडसे.
आप्पा चंद्रसिंग गोडसे.
चंद्रसेन गोडसे.
गाव
चंद्रसेन.
चंद्रसेन.
हं.
गाव
सौंदणे.
सौंदणे, तालुका मोहोळ, जिल्हा.
मोहोळ.